मला शाळेत असल्यापासूनच परीक्षेत कॉपी करण्याचा खूप नाद होता. मला अभ्यास करण्याचा खूप कंटाळा यायचा. पण जेव्हा पहिल्यांदाच अकरावीत असताना मला एका सरांनी कॉपी करताना पकडले, तेव्हा त्यांनी मला पास करण्यासाठी असं काही केलं की मी फक्त सतरा वर्षाची असताना पस्तीस वर्ष वयाच्या सरांनी मला पहिल्यांदाच खूप बापरे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरोही असून मी आता सतरा वर्षाची आहे. माझी हाईट पाच फूट तीन इंच असून माझा रंग गोरा आहे. तसेच मी अंगाने खूप भरलेली असल्याने दिसायला खूपच आकर्षक अशी दिसते. मी नुकतेच दहावीतून अकरावीत गेले आहे. मला शाळेत असतानाच कॉलेजचं खूप आकर्षण होतं आणि आता अखेर कॉलेजमध्ये येऊन मला कॉलेजची खूप मजा वाटत होती. माझी फिगर अशी होती की कॉलेजमधली बहुतेक मुलं माझ्यावर लाईन मारायची. मोठी मुलं तर मला अशा काही नजरेने पाहत असायची की ते आताच मला सुंदर पद्धतीने तो अनुभव देणार आहे. वर्गात सर्वात आकर्षक मीच असल्याने सरांचे लक्षसुद्धा नेहमी माझ्याकडेच असायचे. वर्गातली मुलं तर माझ्याशी मैत्री करण्यासाठी नेहमीच पुढे पुढे करत असायचे. पण मी माझ्या पप्पांना घाबरत असल्याने त्या भानगडीत पडायचे नाही किंवा कुणाला जास्त भाव द्यायचे नाही. माझे पप्पा नेहमी म्हणायचे की तू जर परीक्षेत नापास झालीस तर तुझं लग्न मी कुठल्याही मुलासोबत करून देईन. त्यामुळे मी त्यांना फार घाबरायचे. त्यामुळेच का होईना मला परीक्षेत नापास होण्याची खूपच भीती वाटायची. तसेच मला वडिलांच्या पसंतीच्या मुलासोबत अजिबात लग्न करायचे नव्हते. जो मुलगा मला पर्सनली आवडेल त्याच्याशीच मला लग्न करायचे होते आणि त्यासाठीच मला परीक्षेत कसंही करून पास व्हायचं होतं. पण वर्गात माझं अभ्यासात लक्ष लागायचं नाही. माझं लक्ष नेहमीच माझ्या सुंदरतेकडे आणि नटण्याकडे असायचं. सर्वजण माझ्याकडे ज्या नजरेने पाहायचे त्यामध्ये मला एक वेगळंच सुख मिळायचं. वर्गात मीच सगळ्यांपेक्षा कशी सुंदर दिसेल यावरच माझं लक्ष असायचं. घरातून कॉलेजमध्ये आल्यावर अर्धा तास लेडीज रूममध्ये मी मेकअपच करत बसायचे. मग मी वर्गात प्रवेश केला की सगळी मुले माझ्याकडे बघून खूप आकर्षित व्हायचे. ते मला फार आवडायचे. मला अभ्यासात अजिबात रस नव्हता. आत्तापर्यंत मी कॉपी करूनच पास झाले होते. कॉपी करण्यात मी खूपच तरबेज झाले होते. मुलींसाठी कॉपी करणे खूपच सोपे असते, कारण मुली कुठेही कॉपी लपवू शकतात. मुलींकडे कॉपी लपवण्याच्या खूप जागा असतात. त्यांच्या कॉपी लवकर सापडतही नाही. मीही नको तिथे असेच कॉपी लपवून पास झाले होते. कॉपी करूनच मी दहावी पास झाले होते आणि आता माझी अकरावीची परीक्षा जवळ आली होती. पण इथे कॉपी करणे जमेल की नाही हे मला सांगता येत नव्हते, कारण हे कॉलेज माझ्यासाठी नवीन होते. मला थोडीशी भीती वाटत होती, कारण नेहमीप्रमाणे माझा काहीच अभ्यास झाला नव्हता. बाबांचे शब्द आठवून मला खूप टेन्शन आलं होतं. कसेही करून मला अकरावी पास होणं गरजेचं होतं. वर्षभर नटण्या मुरडण्यात गेल्याने आता माझ्याकडे कॉपी करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. माझ्यासारखीच माझी अजून एक मैत्रीण होती जिला अभ्यासाचा कंटाळा यायचा. तिचं नाव आनंदी. आम्ही दोघीही नेहमी कॉपी करत होतो. तसे मी परीक्षेच्या एका आठवड्यापासूनच तिच्या घरी जाऊन आम्ही दोघींनी छोट्या छोट्या चिठ्ठ्या बनवून घेतल्या होत्या. नेहमीप्रमाणे त्या कुठे आणि कशा लपवायच्या असा विचार करत होतो. आमच्यासाठी हे कॉलेज नवीन असल्याने आणि इथे आम्ही पहिल्यांदाच कॉपी करत असल्याने थोडी सावधगिरी बाळगावी लागणार होती.
आम्ही दोघीही आठवड्यापासून विचार करत होतो की चिठ्ठ्या कुठे कुठे आणि कशा लपवायच्या, जेणेकरून त्या कोणालाही सापडणार नाहीत. आनंदीच्या घरी दिवसभर कुणीच नसायचं, कारण तिचे आईवडील शेतामध्ये जायचे. त्यामुळे पूर्ण दिवस आम्हाला मोकळाच असायचा. आम्ही कॉपी कुठे कुठे आणि कशा लपवायच्या याची तिच्या घरी प्रॅक्टिस करत होतो. मला फक्त एकाच सरांची भीती होती, कारण ते सर नेहमी मला वेगळ्याच नजरेने पाहायचे. त्यांचं वय जवळपास पस्तीस वर्ष होतं. ते नेहमी माझ्यावर लक्ष ठेवायचे. त्या सरांची नजर वर्गात शिकवताना माझ्याकडेच असायची. ते काही बोलायचे नाही, पण त्यांची नजर माझ्या सर्वांगावरून हटायचीच नाही. त्या सरांचं नाव होतं दिनेश सर. ते सर आम्हाला केमिस्ट्री विषय शिकवायचे. बघता बघता आमची परीक्षा सुरू झाली. मी आणि माझी मैत्रीण तिच्या घरी जाऊन चिठ्ठ्या लपवू लागलो. त्यावेळेस मी स्कर्ट आणि वरती शर्ट घातला होता. माझा स्कर्ट थोडासा गुडघ्याच्या खाली यायचा. मी तो स्कर्ट यासाठी घातला होता की मांड्यांना बांधलेल्या चिठ्ठ्या सहज काढता याव्या. आनंदी आणि मी ज्या छोट्या छोट्या चीट करून ठेवल्या होत्या त्या काही आमच्या मांडीला रबरने व्यवस्थित बांधून घेतल्या. मग काही चिठ्ठ्या छातीवर लपवल्या, जिथे आम्हाला कुणी तपासू शकत नव्हते. काही चिठ्ठ्या नको तिथे लपवल्या, जेणेकरून निवांतपणे आम्हाला त्या चिठ्ठ्या काढून परीक्षेत कॉपी करता याव्यात. पण आम्हाला एक भीती वाटत होती, जर आमच्या आजूबाजूला मुलांचा नंबर आला तर त्यांच्यासमोरच आम्हाला तिथे हात घालून चिठ्ठ्या काढाव्या लागणार. ते आमच्यासाठी थोडं अवघड होतं. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त चिठ्ठ्या या छातीवर आणि मांड्यांनाच लावल्या होत्या, कारण तिथे जास्त कोणी चेक करतच नसायचं. परीक्षा व्यवस्थित जात राहिली आणि आमचं टेन्शन खूप कमी झालं. आमचं सगळं सुरळीत चालू होतं. आम्ही असंच कॉपी करून सगळे पेपर दिले होते आणि आता फक्त शेवटचा पेपर बाकी होता. आमची आता खरी परीक्षा होती. आमची म्हणण्यापेक्षा ही माझीच कठीण परीक्षा होती, कारण विषय होता केमिस्ट्री. हा विषय मला जास्तच अवघड जायचा. त्यातच जर दिनेश सर वर्गावर आले तर मात्र माझं काही खरं नव्हतं. त्यामुळे आज शेवटच्या पेपरची मला धडकीच भरली होती. मला ह्यात अजिबात नापास व्हायचं नव्हतं, नाहीतर आतापर्यंतच्या सर्व मेहनतीवर पाणीच फिरण्यासारखं होतं. पेपरचा दिवस उजाडला तशी सकाळपासूनच माझ्या मनात दिनेश सरांची धडकी भरली होती. मग शेवटचा पेपर सुरू झाला आणि लिहिता लिहिता खूपच गडबड झाली. शेवटचे फक्त पंधरा मिनिट बाकी होते आणि मी कॉपी करून लिहिण्यात खूपच मग्न झाले होते. माझा पेपर अजून पूर्ण झाला नव्हता आणि टाईमही संपत आला होता. दिनेश सर वर्गावर आले होते, पण ते सर्वांकडेच व्यवस्थित लक्ष देत होते. मी कसेतरी चोरून चोरून कॉपी करून लिहित होते. वेळ संपत आल्याने मी घाईतच लपवलेली चिठ्ठी बाहेर काढली आणि ती बघून लिहिण्यात इतकी मग्न झाली की माझं दिनेश सरांकडे लक्षच राहिलं नाही. तेवढ्यात माझ्या पाठीमागून दिनेश सर कसे आले ते मला कळलंच नाही. जे व्हायला नको होतं नेमकं तेच झालं. सरांनी मला कॉपी करताना पाहिलं आणि ते लगेच अगदी माझ्याजवळ आले. त्यांना जवळ पाहून मी हातात असलेली ती चिठ्ठी लपवण्याचा निष्फळ प्रयत्न करू लागले.
पण तोपर्यंतच खूप उशीर झाला होता. दिनेश सरांनी त्यांचा हात पुढे केला आणि माझ्या हातातली ती चिठ्ठी त्यांनी काढून घेतली. त्यांनी मला कॉपी करताना पकडले आणि माझी घाबरगुंडीच उडाली. त्यांनी लगेच मला वर्गाच्या बाहेर काढलं. माझा चेहरा खूपच रडल्यासारखा झाला. काय करावं काहीच सुचत नव्हतं. मला बाबांचे शब्द आठवले आणि रडूच कोसळले. मनात प्रश्न येत होता की आता मी काय करू, कारण सरांनी माझ्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासमोर लाल पेनाने लिहिले होते, कॉपी करताना पकडले आहे, त्यामुळे आता मी नापास होणार हे नक्की झाले होते. थोड्या वेळाने पेपर संपला आणि सगळी मुलं बाहेर निघून गेली. मी तेव्हाही बाहेरच उभी होते. सरांना काय बोलावं माझी हिंमत होत नव्हती, पण मला कुठल्याही परिस्थितीत नापास व्हायचे नव्हते. शेवटी हिंमत करून मी आत गेले आणि सरांची माफी मागू लागले. पण सर काहीच बोलत नव्हते. ते सर्व पेपर व्यवस्थित लावण्यात गर्क होते. ते माझ्याकडे अजिबात लक्ष देत नव्हते. मग ते सर्व पेपर घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये निघून गेले. मीही त्यांच्या मागेच त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊ लागले. मला कसंही करून सरांना सांगायचं होतं की माझी चूक झाली आणि मला नापास करू नका. पण सर सरळ त्यांच्या ऑफिसच्या खोलीत निघून गेले. सरांचे ऑफिस दुसऱ्या मजल्यावर कोपऱ्यावर होते. तिथे थोडासा अंधार होता. आतापर्यंत कॉलेज जवळजवळ रिकामं झालं होतं. सगळे शिक्षक आणि विद्यार्थी निघून गेले होते. मी एकटेच खाली उभे होते. सर अजूनही खाली आले नव्हते. हळूहळू मी सरांच्या ऑफिसकडे जाऊ लागले. मी पाहिलं तर सर सर्व पेपर नीट अरेंज करत होते आणि काहीतरी लिहित होते. मी हिंमत करून दरवाजा खटखटला आणि विचारले, सर मी आत येऊ का? सरांनी माझ्याकडे पाहत विचारले, तू अजून गेली नाहीस का? मी म्हणाले, नाही सर, मला तुमच्याशी बोलायचं आहे, मी येऊ का आत? तेव्हा दिनेश सर म्हणाले, ठीक आहे, ये. मी घाबरतच आतमध्ये गेले आणि सरांना म्हणाले, सर माझं चुकलं, मला माफ करा, यानंतर मी कधीच कॉपी करणार नाही. तेव्हा सरांनी माझ्याकडे लक्ष न देता परत खाली बघून पेपर लावण्यात मग्न झाले. मी पुन्हा म्हणाले, सर तुम्ही मला कोणतीही शिक्षा द्या, पण प्लीज मला नापास करू नका. मी फक्त तेवढाच एक प्रश्न कॉपी करत होते. मी मुद्दाम सरांशी खोटं बोलू लागले, पण सर काहीच न बोलता त्यांचं काम करत राहिले. तेव्हा मला कळून चुकलं की सर माझं काहीच ऐकत नाही आणि आता मला नापास होण्यावाचून कुणीच वाचवू शकत नाही. तेव्हा मला जबरदस्त टेन्शन आलं. मी घाबरतच दिनेश सरांच्या जवळ गेले व पुन्हा त्यांची माफी मागू लागले. शेवटी सरांची माझ्यावर नजर गेली आणि त्यांची आपली नजर वर करत ते मला अगदी डोक्यापासून खाली पायापर्यंत न्याहाळू लागले. भलेही मी अकरावीमध्ये शिकत होते, पण माझं शरीर एकदम भरलेलं होतं. त्यामुळे जेव्हा दिनेश सरांची माझ्यावर नजर गेली तेव्हा माझ्याकडे पाहून त्यांच्या डोळ्यात वेगळेच भाव दिसू लागले. अशीही दिनेश सरांची आधीपासून माझ्यावर नजर होतीच, पण आता अगदी जवळून पाहिल्यावर ते वेगळ्याच नजरेने पाहू लागले होते. माझ्याकडे पाहत त्यांनी त्यांच्या हातातला पेपरचा गठ्ठा सरळ बाजूला उचलून ठेवला आणि समोर येऊन ते टेबलवर एका साईडला बसले. मग माझ्याकडे पाहत म्हणाले, आरोही, तू चूक केली आहेस, मग त्याची शिक्षा तर तुला मिळायलाच हवी ना.
तेव्हा मी लगेच सरांना म्हणाली, सर, तुम्ही जी शिक्षा द्याल ती मला मंजूर आहे. तुम्ही कोणतीही शिक्षा द्या चालेल, पण प्लीज मला नापास करू नका. हे ऐकल्यावर सर माझ्याकडे एकटक पाहत म्हणाले, ठीक आहे, पण माझी एक अट आहे. मी लगेच म्हणाले, सर, तुमच्या सर्व अटी मला मान्य आहे. तेव्हा सर म्हणाले, मी तुला जी शिक्षा देईन त्याबद्दल तू कोणालाही सांगणार नाही आणि जे काही आपल्या दोघांमध्ये होईल ते फक्त आपल्या दोघांमध्येच राहील. जर तुला माझी ही अट मान्य असेल तरच मी तुला नापास करणार नाही. मला टेन्शन थोडंसं कमी झाल्यासारखं वाटलं. मी सरांना म्हणाले, सर, मला तुमची ही अट मान्य आहे. याबद्दल मी कुणालाही काहीही सांगणार नाही. मी असे बोलताच सर लगेच टेबलावरून उठले आणि बाहेर चक्कर मारून आले. त्यांनी पाहिले की बाहेर कुणीच नाही, तेव्हा ते परत आत आले व त्यांनी आतून दरवाजा बंद केला. ते पाहून सर काय करणार म्हणून मला थोडीशी भीती वाटू लागली होती. मग ते येऊन तिथल्या एका खुर्चीवर जाऊन बसले. त्यांनी मला इशारा करत जवळ बोलावले, तशी मी त्यांच्या समोर जाऊन उभी राहिले. सर मला न्याहाळत म्हणाले, मला सांग, तू कॉपी कुठे कुठे लपवून ठेवली आहेस? हे ऐकून मी थोडी घाबरले. सरांनी मला घाबरलेलं पाहून म्हणाले, घाबरू नकोस, मला अगदी मन मोकळेपणाने सांग. असे म्हणत सरांचा हात हळूच माझ्या कमरेवर आला. मी सरांना म्हणाले, सर, मी कॉपी मांड्यांना रबरने लावल्या आहेत आणि काही कॉपीवर लावल्या आहेत. त्यानंतर सर लगेच म्हणाले, मला दाखव तू कॉपी कशी लपवली आहेस. तेव्हा मी एकदम गप्प झाले. मी काहीच बोलले नाही. तेव्हा सर मला पुन्हा म्हणाले, घाबरू नकोस, इथे माझ्याशिवाय आता कुणीच नाही. मला त्या सर्व कॉपी दाखव, जेणेकरून यापुढे मुली कॉपी कुठे करतात ते मला कळेल. ते उभे होऊन माझ्या खांद्यावर हात ठेवून चोळू लागले होते आणि मला वरून खाली वेगळ्याच नजरेने पाहत होते. मला कसेही करून पास व्हायचे होतं, त्यामुळे माझ्याकडे सरांचं म्हणणं ऐकण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. मी सर्वात आधीवर लपवलेल्या कॉपी काढून त्यांच्याकडे दिल्या. तेव्हा सर माझ्याकडे खूप आतुर होऊन पाहू लागले. त्यानंतर ते मला म्हणाले, तू अजून कुठे कुठे कॉपी लपवली आहेस? मी खाली इशारा केला. तेव्हा सर मला म्हणाले, तेही मला पाहायचं आहे. मला ती सगळी जागा नीट पाहायची आहे. मला सरांचं वागणं हळूहळू समजू लागलं होतं, पण मला कसेही करून फेलच व्हायचे नव्हते. म्हणून मी माझं मन घट्ट केलं आणि त्यांना ती जागा दाखवू लागले. सर आता खूपच आतुर वाटत होते. त्यांच्या भावना खूप वेगळ्या वाटत होत्या. ते कॉपीच्या एक एक चिठ्ठ्या काढत असताना वेगळ्याच ठिकाणी स्पर्श करत होते. मी मात्र आता थरथरत होते. माझे हृदय खूप जोरजोरात धडकत होते. मग सर खुर्चीवर येऊन बसले आणि हाताने एक एक कॉपी परत काढायला लागले. त्यांच्या तशा करण्याने मला आता कसेतरीच होऊ लागले होते. हात फिरवत ते कॉपीच्या चिठ्ठ्या काढत होते आणि ते मुद्दाम जास्त वेळ लावत होते. मला कळलं होतं की सर आता सर्व कॉप्या काढून वेगळीच शिक्षा करणार होते. पण आता माझ्याकडे त्यावर काहीच उपाय नव्हता, कारण मी सरांच्या सर्व अटी मान्य केल्या होत्या. मग मी डोळे बंद करून ते सर्व अनुभवू लागले होते. अचानक सरांनी मला उचलले आणि ते म्हणाले, आरोही, मला तू अजून कुठे कुठे कॉपी लपवली आहेस ते चांगलंच पाहावं लागेल. मी म्हणाले, नाही सर, आता मी अजून कुठेच कॉपी लपवली नाही.
जेवढ्या काही चिठ्ठ्या होत्या त्या सगळ्या मी तुमच्याकडे दिल्या. तेव्हा सर मला म्हणाले, नाही, तू खोटं बोलतेस, मला सर्व बघावं लागेल. असं म्हणून त्यांनी मला वर एका बेंचवर बसवले आणि जिथे पाहायचं नाही तिथे ते पाहू लागले. मला आता वेगळंच वाटू लागलं होतं. मग माझ्यासोबत ते त्यांच्या इच्छेप्रमाणे सर्व करू लागले. सर माझं काही ऐकत नव्हते आणि त्यांनी हळूहळू मला तयार केलं. नंतर मी सर जसं बोलत होते ते सर्व ऐकू लागले. सरांचे एवढे वय असूनही ते खूप सशक्त वाटत होते. काहीच वेळात त्यांनी मला आनंदित केलं आणि ते समाधानी होत माझ्या हातामध्ये केमिस्ट्रीचा पेपर दिला. मग ते मला म्हणाले, आरोही, तू खूप वेगळी मुलगी आहेस. मी पहिल्यांदाच अशी मुलगी पाहिली आहे. खरंच खूप वेगळा अनुभव होता हा. आता हा पेपर घे आणि घरी घेऊन जा आणि उद्या हा पेपर पूर्ण लिहून माझ्याकडे परत आणून दे. तुझी शिक्षा पूर्ण झाली आहे. आता परत कॉपी करू नकोस. मी खुश होऊन सरांना धन्यवाद म्हणाले आणि तिथून जाऊ लागले. तेव्हा जाताना सर मला परत म्हणाले, आणि हो आरोही, या शिक्षेबद्दल तू जर कुणाला काहीही सांगितलं तर मात्र मी तुला नक्कीच नापास करेन. तेव्हा मी म्हणाले, नाही सर, मी ठरल्याप्रमाणे कुणाला काहीच बोलणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा. मी तुम्हाला उद्याच हा पेपर आणून देते. मग मी खुश होऊन माझ्या घरी आले आणि सगळा पेपर लिहिला. मला थोडासा त्रास झाला होता, पण आता मात्र खूप आनंद वाटत होता. आणि दुसऱ्याच दिवशी मी दिनेश सरांना गुपचूप तो पेपर दिला. नंतर जेव्हा मी माझा रिझल्ट पाहिला तर मला माझ्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. मी पास झाले होते आणि मला केमिस्ट्रीमध्ये शंभरपैकी पंच्याण्णव गुण मिळाले होते आणि मी क्लासमध्ये केमिस्ट्री टॉपर झाले होते. सर्वजण माझ्याकडे एकदम आश्चर्याने पाहत होते. मी मात्र त्या दिवसाची शिक्षा आठवत मनोमन खुश होत होते. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.